नमस्कार, मी ईशा जगताप. हितगुज कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. या कार्यक्रमाद्वारे आपण आरोग्यविषयक हिताच्या गोष्टी जाणून घेतो, विविध आजारांबाबत तज्ज्ञांशी हितगुज करतो. त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या आजारांची ओळख होते आणि त्यांवर मात कशी करायची हे देखील कळतं. आजचा विषयही अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत ऑस्टिओआर्थरायटिस आणि गुडघा प्रत्यारोपण याविषयी. कदाचित ऑस्टिओआर्थरायटिस हा शब्द आपल्यापैकी अनेक जणांनी आज पहिल्यांदा ऐकला असेल, पण खरं तर हा आजार खूप सामान्य आहे. तो नेमका काय आहे हे सांगण्यासाठी आज आपल्याबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत तज्ज्ञ डॉक्टर सिनुकुमार भास्करन. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
Doctor Sinukumar Bhaskaran हे हिप व गुडघा प्रत्यारोपण शस्त्रक्रियेत प्रावीण्य मिळवलेले प्रख्यात ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. सध्या ते पुण्यातील खराडी इथे असलेल्या मणिपाल हॉस्पिटलमध्ये सल्लागार सर्जन म्हणून कार्यरत आहेत. त्यांना वैद्यकीय क्षेत्रात तब्बल सत्तावीस वर्षांचा आणि ऑर्थोपेडिक सर्जरीत वीस वर्षांहून अधिक अनुभव आहे. त्यांनी आजवर चार हजारांहून अधिक यशस्वी सांधे प्रत्यारोपण शस्त्रक्रिया पार पाडलेल्या आहेत. यात रोबोटिक, संगणक मार्गदर्शित आणि अंशतः गुडघा प्रत्यारोपण इत्यादी विविध शस्त्रक्रियांचा समावेश आहे. डॉक्टर सिनुकुमार यांचं शिक्षण हे भारतातील ख्यातनाम ऑर्थोपेडिक शल्यविशारद पद्मश्री डॉक्टर के एच संचेती यांच्या मार्गदर्शनाखाली झालं. तसंच त्यांनी जर्मनीतील एंडोक्लिनिक इथे गुडघा प्रत्यारोपणाचं प्रगत प्रशिक्षण देखील मिळवलं आहे. त्यांनी मिनिमली इन्व्हेसिव्ह सांधे प्रत्यारोपणाचं प्रशिक्षण देखील घेतलेलं आहे. त्याचबरोबर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जॉईंट रिप्लेसमेंटमध्ये फेलोशिप सुद्धा त्यांनी मिळवलेली आहे. त्यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात शस्त्रक्रिया प्राध्यापक म्हणून देखील काम केलेलं आहे. तसंच त्यांचे अनेक शोध प्रबंधक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रकाशित झाले आहेत. डॉक्टर सिनुकुमार हे पर्सनलाइज्ड अलाइनमेंट क्लब चे फाउंडर मेंबर आहेत. पुण्यात झालेल्या पहिल्या परिषदेत त्यांनी महत्त्वपूर्ण अशी भूमिका बजावली होती. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि रुग्ण केंद्रित सेवेमुळे डॉक्टर सिनुकुमार भास्करन हे भारतातील हिप व गुडघा प्रत्यारोपण क्षेत्रातील आघाडीचे तज्ज्ञ मानले जातात. डॉक्टर, ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे नेमकं काय हे चर्चेच्या सुरुवातीला आपल्याकडून जाणून घ्यायचंय.
ऑस्टिओआर्थरायटिस हे एक आजार नाही आहे, एक नैसर्गिक बदल असतं आपल्या सांध्यात. तर आपण त्याच्याबद्दल जानकारी घ्यायचं अगोदर आपण जे आपला नैसर्गिक सांधा आहे त्याच्या थोडा माहिती मी देतो. या तर आपला कोणत्याही सांध्यात दोन हाडं असतं आणि त्याच्यामध्ये एक त्याच्या आवरण किंवा त्याच्या कुशनिंग किंवा गादी जे म्हणतो आपण त्याला कार्टलेज म्हणतं, ते असतं. आणि over a period of time ते नैसर्गिकपणे त्याच्या एक झीज चालू होतं आणि त्याच्यामुळे हे झीजमुळे दोन्ही जे आपलं हाड आहेत त्यांच्यामध्ये एक घर्षण किंवा फ्रिक्शन चालू होतं आणि हे घर्षणमुळे जे होणारे त्रास आहे, म्हणजे दुखणं आहे किंवा सूज असतं, त्याला आम्ही ऑस्टिओआर्थरायटिस म्हणतो. पण ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये फक्त दुखणं किंवा सूज नसतं. Over a period of time जर आम्ही हे सिच्युएशनला दुर्लक्ष केलं तर फक्त ते गादीमध्ये झीज नाही होणार, दोन्ही जे रगडणारे हाड आहेत त्याच्यात पण झीज होऊन त्याचा पण आकार चेंज होतं आणि त्याच्यामुळे आपलं पायातलं जे एक अँग्युलेशन आहे, जे बाक आहे ते वाढून येतं. आणि आपण बघितलं आहे काही पेशंटचं हाड पूर्णपणे ते वाकडं झालेलं असतं, त्यांना चालताना तोल जायचं भीती असतं. तर असं पेशंट्सला फक्त दुखणं किंवा सूज नाही, त्यांना बॅलन्सचा पण इश्यूज येतं. हे ऑस्टिओआर्थरायटिस आणि त्याच्यामुळे होणारे त्रासबद्दल आहे. आणि पेशंट्सला आम्ही युजली या सिच्युएशनमध्ये त्यांच्या डेली जी ॲक्टिव्हिटीज असतं, म्हणजे रोजचं आपलं घरातलं जे काम करणं, त्याच्या त्यांचं जे वॉकिंग आहे, ॲक्टिव्हिटीज ऑफ डेली लिव्हिंग आहे, त्याच्यात जर त्यांना त्रास होत असेल तर आम्ही त्यांना फर्दर ट्रीटमेंटचा युजली ॲडवाईस देतो.
डॉक्टर, आपण सांगितलं की ऑस्टिओआर्थरायटिस हा कोणता आजार नाहीये, तर ती सांध्यांमध्ये होणारी झीज आहे.
बरोबर.
हा एक बदल आहे सांध्यांमध्ये होणारा, यावर उपचार काय आहेत?
याच्यात आधी जे काही पेशंट आमच्याकडे येतं तर आम्ही त्यांना एक त्यांचे एक्सरे किंवा स्कॅन करून बघतो आणि त्यांना आम्ही स्टेज करतो, त्याचे ग्रेडिंग करतो. युजली स्टेज वन किंवा स्टेज टू याने ज्याच्यात डॅमेज फक्त चालू झालेला आहे आणि थोडाफार घर्षण चालू झालं आहे हाडांचं, या सिच्युएशनमध्ये नक्की आपण गोळ्या, औषध किंवा फिजिओथेरपी किंवा ब्रेसिंगचा वापर करून ते पेशंटचं दुखणं कमी करायचं नक्की आपण त्याच्यात प्रयत्न करू शकतो. पण जेव्हा हे सगळं केलं नंतर पण जर दुखणं चालू राहिले मग आपण तिकडे जेलचं इंजेक्शन असतं ज्याला आम्ही विस्को सप्लिमेंट इंजेक्शन्स म्हणतो, ते पण ट्राय करून बघतो. काही टाईपच्या पट्ट्या आहे ज्याला ब्रेस म्हणतो आपण, ऑफलोडिंग ब्रेसेस, म्हणजे ज्या बाक जे आपल्या गुडघ्यांच्या जे एरियामध्ये जिकडे लोडिंग एक्स्ट्रा येते आहे ते लोड कमी करायला ते पट्टा घातलं की ते लोड कमी होतं आणि पेशंटचं वेदना कमी होतं. तर हे सगळं गोष्टी आपण नक्की ट्राय करणार. आणि एक ऐंशी टक्के पेशंट जे असतं आपलं सांधेदुखीचं, हे सगळं पेशंट्सला हे कन्झर्वेटिव्ह किंवा गोळ्या औषधांनी त्यांना किंवा ब्रेस लावून त्यांना बरं करायचं चान्सेस खूप चांगलं असतं. पण हे केल्यानंतर पण जर पेशंटला दुखणं चालू असलं मग आपण बाकीचे जे इंटरव्हेन्शन्स आहे, जे शस्त्रक्रिया आहे, जे सर्जिकल इंटरव्हेन्शन्स आहे, त्याचे ऑप्शन आम्ही कन्सिडर करतो.
म्हणजे एखाद्या रुग्णाच्या जेव्हा सांध्यांची झीज होते किंवा गुडघ्यांची झीज होते तेव्हा थेट त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्याची वेळ येत नाही, तर सुरुवातीला आपण विविध औषधोपचार करता आणि मग अगदी शेवटची स्टेज ही शस्त्रक्रियेसाठी असते.
बरोबर, करेक्ट करेक्ट.
अ, सांधेरोपण करतात, ही शस्त्रक्रिया करतात म्हणजे नेमकं काय केलं जातं डॉक्टर गुडघ्यामध्ये?
परत जर आपण जे सांधेदुखीचं जर बेसिक पॅथॉलॉजी जे आहे ते बघितलं तर आपला जे झिजलेला जे भाग आहे सांध्यातलं मजलं मधलं जे गादी आहे ते पूर्ण निघून आलेलं आहे आणि दोन्ही हाड एकमेकांवर पूर्णपणे टेकलेलं असतं आणि त्याच्यामुळे जे होणारे दुखणं असतं. तर जेव्हा आम्ही सांधेरोपण करतो, आपण जे झिजलेला भाग आहे त्याला आम्ही एक्सरेमध्ये बघून त्या एरियाला फक्त आम्ही शेव करून घेतो, त्याच्या जे डॅमेज झालेला जे डिफेक्ट आहे तिकडे आम्ही त्याला फिल करून घेतो आणि हे दोन्ही साईडला शेव करून त्याच्यावर जे कॅप लावतो आहे, जे मेटॅलिक कॅप जे आपण हे मॉडेलमध्ये दिसतं, तर त्याचे ते मेटॅलिक कॅप लावलं की लगेच जे गॅप गेलेलं आहे ते परत तयार करू शकतं आणि तेही नाही जे झालेला बाग जे आहे त्याला पण आपण करेक्ट करतो. तर त्याच्याने फक्त असं नाही की पेशंटचं दुखणं किंवा सूज जातं, त्याच्याने त्यांचं चालायचं जे पद्धत आहे, ओव्हरऑल ॲक्टिव्हिटीज जे असतं रोजचं बसून उठताना, पायऱ्या चढताना उतरताना, हे सगळं गोष्ट पण चांगल्यापैकी त्याच्यात सुधार येतो.
म्हणजे आतल्या सांध्यांवर शस्त्रक्रिया केली जाते, बाहेरच्या वाटीवर नाही शस्त्रक्रिया होत, बरोबर?
नव्वद टक्के वेळ आम्ही जे वाटी आहे, समोरच्या वाटी आहे त्याला काही करत नाही, फक्त जे झिजलेला जे मांडीचा हाड आणि खालचं नडगीचा हाड जिकडे कॉन्टॅक्ट येतो आहे, बोन ऑन बोन कॉन्टॅक्ट येतो, हे जागेवर फक्त आम्ही त्याला शेव करून त्याच्या एरियामध्ये हे दोन्ही कॅप जे आहे आपण लावू शकतो. आणि हे जसं आपण दिसतंय दोन्ही आपला वाटीचा समोरच्या एरिया युजली आम्ही त्याला काही करत नाही, पण जे झिजलेला भाग आहे दोन्ही साईडला आम्ही मेटॅलिक कॅप्स जे आहे वर मांडीच्या इकडे आणि खाली नडकीच्या इकडे ते कॅप टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जर आपण बघितलं आहे पांढरेसारखे मटेरियल आहे त्याला आम्ही हाय डेन्सिटी पॉलिएथिलीन म्हणतो आणि ते कुशनिंगचं काम करतं. जे नॉर्मल आपला गादी आहे त्याच्या जागेवर आता हे कुशनिंगचं काम करतं.
खरं तर या मॉडेल्समुळे व्यवस्थितरित्या समजण्यासाठी मदत मिळते डॉक्टर.
Thank you.
हे जी सांधेरोपणाची शस्त्रक्रिया असते, आता त्यात काही अत्याधुनिक पद्धती आलेल्या आहेत का?
नक्की. आपला जीवनाच्या इतर जसं फील्ड्समध्ये आपण बघितलं आहे कम्प्युटर किंवा रोबोटिक्समुळे जे काही इम्प्रूव्हमेंट आलं आहे, तसंच आम्ही आपला जे सांधेरोपण जेव्हा करताय त्याच्यात पण ते शस्त्रक्रियामध्ये त्याची ॲक्युरेसी वाढवायला, त्यांचं आम्ही त्याला सॉफ्ट टिश्यू बॅलन्सिंग म्हणतो, हे सगळं गोष्टी वाढवायला आमच्याकडे आता नवीन टेक्निक्स आलेलं आहे. जर मी आधी आता जे सांगितलं होतं सांधेरोपणच्या शस्त्रक्रियामध्ये आम्ही हाडांचे जे कट्स घेतो किंवा त्याच्या शेविंग करतो, हे करताना आम्ही मेकॅनिकल जिग्स वापरतो. हे मेकॅनिकल जिग्स म्हणजे अलाइनमेंट जेव्हा करताना याच्यात सर्जनचा पण थोडाफार एक्सपिरियन्स येतो की कोणत्या लेवलला कसं टाकायचं ते बघून आयबॉलिंग जे म्हणतो आपण त्याच्याने आम्ही अलाइन करून घेऊन ते कट्स आम्ही फिजिकली हाताने घेतो. पण आता आमच्याकडे रोबोटिक शस्त्रक्रिया आला आहे ज्याच्यात ऑपरेशनचं अगोदरच पेशंटचं सी टी स्कॅन केलं जातं आणि हे सी टी स्कॅनचं जे फाइंडिंग्स आहे, रिपोर्ट्स आहे ते आम्ही रोबो जे आहे रोबोटिक्सला ते फीड करून देतं आणि मग रोबो ते बघून त्याच्या हिशोबाने प्लॅन बनवू शकतं की या पर्टिक्युलर जे सांधा आहे ज्याच्यात या पर्टिक्युलरचा डॅमेज आहे तिकडे कोणत्या अँगलमध्ये आपण किती हाड काढून जे बोन आपला कॅप जे लावणार आहे त्याच्यात पेशंटला सगळ्यात जास्त फायदा आहे. हे सग
म्हणजे रोबोटद्वारे शस्त्रक्रियेचं प्लॅनिंग होतं, रोबोट स्वतः नाही शस्त्रक्रिया करत.
नाही नाही ते पण आहे. तर ते आधी प्लॅनिंगमध्ये मला मदत करणार आणि एकदा प्लॅनिंग झालं, हे सगळं झालं हे बिफोर मी पेशंटला ओ टी टेबलवर पण घेतलं आहे, मला ते पूर्ण प्लॅन आला आणि पेशंटवर कट करायचं अगोदरच मला माहीत आहे की हे इम्प्लांट या साईजचा इम्प्लांट या पोझिशनमध्ये जर टाकलं मला असं रिझल्ट येणार आहे. जे आधीच्या काळात असं नसतं, आम्ही पेशंटचा आम्ही इम्प्लांट टाकलं त्याच्यानंतर आम्ही सॉफ्ट टिश्यू बघायचं, मग ते सॉफ्ट टिश्यू बॅलन्सिंग करायचं. पण इकडे ऑपरेशन करायचं अगोदरच आम्हाला हे सगळं इन्फॉर्मेशन आलेलं आहे आणि ते मी बाहेरच मॉडिफाय करून आणि जे योग्य पोझिशन आहे जे पेशंटला सगळ्यात जास्त फायदा देणार हे पोझिशन मी चूज करून ते प्लॅन लॉक करू शकतं. आणि ऑपरेशनच्या दिवशी मला फक्त जेव्हा मी ओपन करतो हे जे सेम रोबो आहे त्याच्या एक ऑटोमेटेड आर्म पण आहे, रोबोटिक आर्म. आता ते फक्त मला प्लॅन करून दिलं नाही आहे, ते प्लॅनिंग एक्झिक्यूट पण करणार. आणि हे जे एक्झिक्युशन जे प्लॅनिंगचं आहे ते ऑलमोस्ट हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेट असतं, त्याच्यात पॉईंट फाईव्ह डिग्रीचा पण इकडे तिकडे काही त्याच्यात चुकी व्हायच्या संभावना नाही आहे. तर हे ॲक्युरेट प्लॅनिंग आणि हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेट एक्झिक्युशनमुळे आम्हाला जे इम्प्लांट प्लेसमेंट हे रोबोटिक्समुळे असतं त्याचा फायदा नक्की पेशंटला होणार, कारण हे जे ॲक्युरेटली प्लेस्ड इम्प्लांट्स आहेत त्याच्यामुळे जे लोडिंग असतं पायांवर ते ॲबनॉर्मल लोडिंग खूपच कमी होतं आणि त्याच्यामुळे हे जे इम्प्लांटचं लाईफ जे आहे ते खूप जास्त जाऊ शकतं. आणि आम्ही नवीन टेक्निक्स आहे जे आपण पुढे पण चर्चा करणार, ज्याला आम्ही ऑल्टरनेटिव्ह अलाइनमेंट्स वगैरे म्हणतो, हे सगळ्या गोष्टी पण आपण हे रोबोटिकनी प्लॅन करून चांगल्यापैकी पेशंटला फक्त लाईफसाठी नाही पण त्यांच्या डेली फंक्शनमध्ये पण सुधार आणायचा प्रयत्न करू शकतो.
डॉक्टर, किनेमॅटिक अलाइनमेंट शस्त्रक्रिया सुद्धा केली जाते सांधे प्रत्यारोपणादरम्यान, ही शस्त्रक्रिया नेमकी कशी आहे?
करेक्ट. ज जसं मी आता सांगत होतं की रोबोटिक्समध्ये आम्ही ऑल्टरनेटिव्ह अलाइनमेंट्स जे बघतो, तर याच्या अगोदर मी जस्ट एक नॅचरल आपला पायाचं जे अँग्युलेशन आहे किंवा त्याच्याबद्दल एक दोन शब्द सांगणार. तर सगळ्यांचं जर आपण आम जनतेचा पाय बघितला, सगळ्यांचं सगळ्यांचं पाय पूर्ण सरळ नसतं, पूर्ण हंड्रेड पर्सेंट फर्निचरसारखे सरळ नसतं, त्याचं एक छोटंसं अँगल असतं ज्याला आम्ही कॉन्स्टिट्युशनल व्हॅरस किंवा नेटिव्ह अलाइनमेंट म्हणतो, जे नॉर्मल आहे.
जे नॉर्मल आहे.
आणि डॅमेज झाल्यानंतर हे बाक नंतर वाढू शकतं, पण सगळ्यांना एक नॉर्मल अँगल आहे. आणि जेव्हा आम्ही सांधेरोपण शस्त्रक्रिया करतो, हे जे नॉर्मल बाक आहे ते कम्प्लिटली सरळ होऊन जातं. प एक नव्वद पर्सेंट पेशंटला त्या याच्या जे आपण सरळ करताय पूर्ण पाय त्याच्यामुळे काही त्रास नाही होतं, पण एक दहा टक्के लोकांमध्ये हे सरळ केलेलं जे सांधे आहे त्याच्यामुळे त्यांना चालताना किंवा पायऱ्या चढताना उतरताना नाहीतर ओव्हरऑल त्यांच्या गुडघ्यात त्यांना एक जडपणासारखी एक फिलिंग असतं, त्याला कम्प्लिटली एक सॅटिस्फॅक्शन नसतं सांधेरोपण सर्जरीनंतर. तर या जागेवर आम्ही काय करतोय की आम्ही बघतोय की पेशंटचे जे नॅचरल बाक आहे, जे अलाइनमेंट आहे त्याला परत रिक्रिएट करायचं आम्ही अटेम्प्ट करतं आणि हे करायला आम आमच्याकडे ते रोबोटिक्सचं खूप इम्पॉर्टंट रोल आहे की कारण हे फक्त दोन किंवा तीन डिग्रीच्या अँगलमध्ये कट आहे. तर हे एक माणूस साधारण सर्जनला पंधरा वीस वर्षानंतर पण आयबॉलिंग करून ते थ्री डिग्रीज किंवा टू मिलीमीटरच्या जे अँग अँगल किंवा डिस्टन्सचं कट घ्यायला थोडा ते अवघड असणार. तर असं सिच्युएशनमध्ये असं टेक्नॉलॉजी जसं रोबोटिक्स किंवा कम्प्युटर ते वापरून आम्ही हे जे अलाइनमेंट, जे नेटिव्ह अलाइनमेंट रिक्रिएट करतं त्याचा खूप फायदा आहे. आणि हे जे नेटिव्ह अलाइनमेंटला ऑपरेशनमध्ये रिक्रिएट करणं त्याला आम्ही किनेमॅटिक अलाइनमेंट सांगतो. जे आम्ही प्युअरली हे रोबोटिकनी किनेमॅटिक अलाइनमेंट करतात त्याचं नाव फंक्शनल अलाइनमेंट आहे. तर हे सगळं नवीन अलाइनमेंट फिलॉसॉफीज आहे जे ऑलरेडी एक चांगलं कृत्रिम सांधेरोपणचं सर्जरी आहे ज्याच्यामुळे जगातभर खूप सारे पेशंटचा चांगला फायदा झाला आहे, त्यांना आणखीन ते इम्प्रूव्हमेंट करायला आहे. तर त्याच्यात डेफिनेटली हे एक फिलॉसॉफी आहे जे सर्जन्सला जाणून घे घेऊन ते आपल्या पेशंटसाठी ते ऑफर करावे लागेल.
डॉक्टर, आपणच सांगितलं की सांध्यांची जेवढी झीज झालेली असते त्या भागावर मेटॅलिक भाग बसवला जातो.
करेक्ट.
हे जे कृत्रिम सांधेरोपण असतं ते नेमकं कोणत्या धातूचं बनवलेलं असतं?
साधारणतः हे सगळं जे आम्ही रुटीनली वापरणारे जे इम्प्लांट्स आहे ते युजली क्रोमिया टायटेनियम किंवा कोबाल्ट क्रोमियमचं असतं, अलॉय असतं आणि हे प्रूव्हन आहे की एक वीस पंचवीस वर्षापर्यंत त्याचा काही प्रॉब्लेम नसतं. आणि मागच्या आम्ही तीस चाळीस वर्षापासून हे वापरत आलेलं आहे आणि पेशंटला याचा काही जास्त काही प्रॉब्लेम नाही झाला आहे. पण आता नवीन सिरेमिक्स किंवा सिरेमिक लाईक मटेरियल ज्याला आम्ही टायटेनियम निओबियम किंवा ऑक्सिनियम कोटेड मटेरियल्स वापरायचं चालू केलेलं आहे आणि त्याच्यानी पण आपण हे सिरेमिकचे जे काही फायदा आहे ते आम्ही बघितलेलं आहे. तर दोन गोष्टी आहे याच्यामुळे, एक तर बॉडीमध्ये हे जे मेटलचं रिॲक्शन खूप कमी आहे. काही पेशंट असतं ज्यांना निकेल ॲलर्जीचं जे कंडिशन असतं तर खूप रेअर आहे आपल्या देशातील as compared to western countries, पण काही पेशंट्समध्ये आपण ते बघितलं आहे. सो सिरेमिक कोटेड किंवा सिरेमिक लाईक मटेरियल्सचं कोटिंग वापरलं की it's definitely ते पेशंटसाठी हे जे चान्सेस आहे निगेटिव्ह ॲडवर्स इफेक्ट आहे, रिॲक्शनचं जे चान्सेस आहे ते खूप कमी असतं. आणि दुसरा एक स्टडी आहे ते आतापर्यंत म्हणजे लाईव्ह पेशंट्समध्ये बघितलं नाही पण लॅबोरेटरी बेस्ड डेटामध्ये आम्ही बघितलं की हे पर्टिक्युलर कोटिंग्सचं जे लाईफ आहे ते आणखीन जास्त आहे as compared to standard implants.
Doctor, आपण आम्हाला सांधे प्रत्यारोपणाच्या अत्याधुनिक शस्त्रक्रियेविषयी आता माहिती दिलेली आहे. त्यात कोणते धातू वापरले जातात हे देखील आपण आम्हाला सांगितलेलं आहे. आपण मगाशी म्हणालात की सांध्यांच्या जेवढ्या भागाची झीज झालेली असते त्यावरच आपण शस्त्रक्रिया करतो आणि त्याचं प्रत्यारोपण करतो. पण अशी कधी स्टेज येते की रुग्णाच्या संपूर्ण गुडघ्याची शस्त्रक्रिया करावी लागते आणि एका गुडघ्याची एका वेळी शस्त्रक्रिया करणं योग्य ठरतं की दोन्ही गुडघ्यांची शस्त्रक्रिया एका वेळी होऊ शकते?
नाही, दोन्ही गुडघ्याचं पण हे ऑस्टिओआर्थरायटिस हे कंडिशन एक एट्टी पर्सेंट वेळ ते दोन्ही गुडघ्यांमध्ये बरोबरच तयार होतं. पण आम्ही कधी म्हणजे एक्सरेवर डॅमेज दिसलं आणि आपण ऑपरेशन त्यांना सांग सांगत नाही. जसं मी आधी पण सांगितलं होतं की आपण गोळ्या, औषध किंवा ब्रेसिंग किंवा फिजिओथेरपी ट्राय करून बघायचं. ज्या साईडला त्यांना दुखणं आहे तेच आपण ऑपरेशनचं, सर्जिकल इंटरव्हेन्शनचं आपण ट्राय करतो. तर क खूप पेशंट्स असतात त्यांचे एक्सरेमध्ये दोन्ही साईडला डॅमेज असतं, पण एकच बाजूला जर दुखणं असेल तर असं पेशंट्सला आम्ही फक्त एक साईडचा ऑप्शन देतो. पण जर दोन्ही साईडला दुखणं असेल तर नक्की दोन्ही साईडचं आपण ऑपरेशन एक सिटिंगमध्ये करू शकतो. एकच आहे, जेव्हा आपण दोन्ही साईड ऑपरेट एक सिटिंगमध्ये करतो, पेशंटचा फिटनेस आपल्याला चांगल्यापैकी ते बघून घ्यावे लागणार, कारण हे युजली पेशंट्स जे आर्थरायटिसचं पेशंट्स आहे, सांधेदुखीचं पेशंट्स आहे, त्यांचं वय वयस्कर पेशंट असतं, साठ सत्तर नंतरचं पेशंट असतं, तर त्यांना इतर प्रॉब्लेम जसं ब्लड प्रेशर, डायबिटीस वगैरे व्हायच्या शक्यता आहे. तर ते सगळं दृष्टीने त्यांना चांगल्याप्रमाणे ऑप्टिमाइज करूनच आपण त्यांना सर्जरीसाठी घेऊ शकतो. पण it is definitely ते एक ऑप्शन आहे पेशंट्सला दोन्ही गुडघे एक बरोबर करायचं एक आम्ही पेशंटला ऑफर करू शकतो.
आपण म्हणालात की विशेषतः किंवा प्रामुख्याने वयाच्या साठी नंतरचेच रुग्ण आपल्याकडे येतात सांधे प्रत्यारोपणासाठी.
करेक्ट.
तरुणांमध्ये कधी ही शस्त्रक्रिया करण्याची वेळ येते का आणि त्याची कारणं कोणकोणती असतात?
हा, नक्की. ते त्याचे एक पर्सेंटेज खूप कमी आहे तरुण लोकांमध्ये, पण असं काही सिच्युएशन्स आहे जसं आम्ही आमवात किंवा संधिवात म्हणतो, ज्याला आपण इंग्लिशमध्ये रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणतो, याच्यात सगळं सांधा बरोबर एक बरोबरच त्याचं झीज चालू होतं शरीरातला, आपला खुबा, शोल्डर जॉईंट, गुडघा सगळ्यातमध्ये ते कम्प्लीट डिस्ट्रक्शन व्हायची शक्यता आहे. आणि याच्यात काही असं एज रिलेटेड डॅमेज नाही आहे, मेकॅनिकल डॅमेज नाही आहे. तर ते कधी कधी आम्ही बघितलं आहे वयाच्या तीस वर्षात पण त्यांना असं डॅमेज व्हायची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या अजिबात म्हणजे घरात चालणं फिरणं, बेसिक ॲक्टिव्हिटीज त्यांचं पूर्ण बंद झालेलं असतं,
मग त्यामागची कारणं ही वात एवढंच कारण असतं?
वातमुळेच झालेलं डॅमेज असतं. तर इकडे डेफिनेटली आम्ही हे पेशंट्सला आयडियल सिच्युएशन नाही आहे, पण दुसरं काही ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना पण सांधेरोपणचं ऑप्शन देतो. दुसरं एक कारण आहे, काही पेशंट्समध्ये स्पोर्टिंग इंजरीज जे झालेले आहे एकदम तरुण वयात, जसं पंधरा सोळा वर्षात झालेलं असेल आणि त्यांनी त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं, लिगमेंट इंजरी झाला किंवा मेनिस्कस इंजरी झाला आणि दुर्लक्ष केलं आहे, त्यांना जे ऑस्टिओआर्थरायटिस आपण म्हणतो ते लवकर त्याच्यात सेट इन होतं. म्हणजे पन्नास साठ साल पर परत नाही, एक पंचवीस तीस वर्षातच त्यांना डॅमेज व्हायची शक्यता आहे. आणि तसं झालं तेव्हा पण असं सिच्युएशनमध्ये, कारण ते पेशंटला ॲक्टिव्हिटीज जे आहे त्यांच्या रुटीन ॲक्टिव्हिटीज सिव्हिअरली ते रिस्ट्रिक्टेड आहे, असं सिच्युएशनमध्ये पण आम्ही नक्की जॉईंट रिप्लेसमेंटचं ऑप्शन कन्सिडर करावे लागतं. मग
डॉक्टर, आपण पुण्यातील खराडी भागात जे मणिपाल हॉस्पिटल आहे तिथे सध्या कार्यरत आहात. जर आपल्या प्रेक्षकांमधील रुग्णांना आपल्याकडून उपचार करून घ्यायचे असतील किंवा आपल्याकडून सल्ला हवा असेल तर त्यांना आपण काय सांगाल, आपल्या हॉस्पिटलमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत?
नाही, नक्की. जसं मी आता रोबोटिकबद्दल सांगितलं, जे ऑल्टरनेटिव्ह अलाइनमेंटमध्ये आम्ही डिस्कशन्स केलं. तर हे सगळं गोष्टी आमचं हॉस्पिटल जे मणिपाल हॉस्पिटल आहे खराडीमध्ये, याच्यात हे रोबोटिक्सचं लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे आमच्याकडे, त्याचे सॉफ्टवेअर्स आहे, जिकडे आमच्याकडे रेडिओग्राफिक इव्हॅल्युएशनचं टेक्निक्स आहे. हे सगळं गोष्टांनी जे मी आपण आता डिस्कस केलं होतं किनेमॅटिक अलाइनमेंटचं, त्याचं आपण पूर्णपणे पेशंट्सला प्री ऑपरेटिव्ह डिफॉर्मिटीचं चांगल्यापैकी त्यांचं इव्हॅल्युएशन करून आणि हे एक नवीन जे टेक्नॉलॉजी किंवा फिलॉसॉफी पेशंट्सला ऑफर करू शकतो. आणि आम्ही बघितलं आहे मागच्या एक दोन वर्षात आम्ही हे पर्टिक्युलर टेक्निक वापरून ते पेशंटला जे फायदा होत आहे, त्यांच्या रिटर्न ऑफ ॲक्टिव्हिटीज, डेली ॲक्टिव्हिटीजमध्ये जे फरक आहे, हे सगळं गोष्ट खूपच बेटर आहे ॲज कम्पेअर्ड टू ट्रेडिशनल किंवा स्टँडर्ड नी रिप्लेसमेंट. तर मणिपाल हॉस्पिटलमध्ये आम्ही पेशंटसाठी हे मॉडर्न किंवा अत्याधुनिक जे टेक्नॉलॉजी आम्ही ऑफर करत आहेत त्याच्या पेशंट्स नक्की फायदा घ्यावे आणि आम्हाला भेटून आमच्या तर्फून ॲटलिस्ट काउन्सिलिंग घेऊन की ते पेशंट हे प्रकारच्या ऑपरेशनसाठी योग्य आहे की नाही ते पण एक जानकारी घेतलेलं चांगलं असणार.
अगदीच डॉक्टर, आपण आज या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आम्हाला एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
Thank you. Thank you.
प्रेक्षक हो, आता वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. आपण डॉक्टरांशी संपर्क साधू शकता स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावरून आणि मणिपाल हॉस्पिटलशी सुद्धा आपण संपर्क साधू शकता स्क्रीनवर दिलेल्याच क्रमांकावरून. आता आपण इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Zee चोवीस तास.